खोलापूर येथील प्राप्ती पेट्रोल पंपवरील पेट्रोलमध्ये पाणी. भातकुली तालुक्यातील खोलापूर येथील प्राप्ती पेट्रोलियम या पेट्रोल पंपावरही अनेक वाहनचालकांनी पेट्रोल भरण्याकरिता गेले असता चक्क पेट्रोलमध्ये पाणी येत असल्याचा प्रकारही उघडकीस आला. 4 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता हा प्रकारही उघड आला आणि लोणावळ येथील चित्तूरकर यांच्या कारमध्ये पेट्रोल 4000 रुपयाचे भरले आणि पेट्रोलमध्ये चक्क पाणी निघाल्याचा प्रकार उघडकीस येताच कार चालकाची तारंबळ उडाली. अनेक सोशल मीडियावरही पाणी असलेले पेट्रोल बॉटलमध्ये दाखवत दुचाकी चालकांनी हे व्हिडिओ व्हायरल केले. कार चालकाने खोलापूर येथील प्राप्ती पेट्रोलियम या ठिकाणी पाणी मिश्रित असलेले पेट्रोल परत केले आणि संबंधित विभागाने अशा पेट्रोल पंपाची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी परिसरातील वाहनचालक यांनी केली आहे.
चरण इंगुळकर, मी लोणावळ्याचा आहे. काल रात्री 10:30 वाजता पेट्रोल पंपावरती गेलो, गाडीची टाकी फुल केली आणि इकडं घरी आलो तर गाडी बंद पडली. त्याच्यानंतर मॅकॅनिक बोलवले, काम चालू केलं. त्यानंतर टाकीतून पेट्रोल हे केलं तर पेट्रोल काढताना सगळं पाणी यायला लागलं बाहेर. प्राप्ती पेट्रोलियम, खोलापूर. आता फिटर बोलवले, सगळं काम केलेले, प्लग वगैरे शॉर्ट झालेले. आता काम चालूच आहे अजून. काय नाही, आपले जो आहे तो खर्च घ्यायचा, पेट्रोल वगैरे फुल केलेली टाकी,
मेकॅनिकलचे पैसे,
मॅकॅनिकचा चार्ज वगैरे असेल ते.
गाड़ी हमने चालू करने को करे, गाड़ी चालू नहीं, पेट्रोल चेक करो, पेट्रोल में पानी निकला, पानी निकाले,
प्लग वगैरे शॉर्ट
पलक वलक शॉर्ट हुए, गाड़ी चालू नहीं हुई.
पूरा 40
पूरा 40 लीटर निकला.
क्या?
पानी पानी. अभी इसमें नया पेट्रोल डालना पड़ेगा, दूसरा पलक डालना पड़ेगा, गाड़ी हो जाती चालू.
प्लग डालना पड़ेगा.